सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे स्वागत करतो. एका हाकेला तुम्ही लगेच येत आहेत आणि दुसरी गोष्ट की आपण आज ज्याच्यासाठी तुम्हा सर्वांना इथं आमंत्रित केलेलं आहे की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कलम 193(3)(2) याच्यामध्ये अशी तरतूद आहे की जो फिर्यादी असतो त्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला गुन्ह्यामध्ये असलेला प्रोग्रेस कळत नाही, तर त्या कलमाच्या तरतुदीनुसार प्रत्येक गुन्ह्यातले अपडेट जे आहेत ते फिर्यादीला कळाले पाहिजे की पोलीस तपास कुठपर्यंत पोहोचलेला आहे, कुठपर्यंत आलेला आहे. त्यासाठी मिशन मोडवर म्हणून याची एक नोंद राहावी आणि तो काम कॉन्सॉलिडेटेड स्वरूपात एका ठिकाणाहून व्हावे आणि त्याच्यावर नियंत्रण राहावं, मॉनिटरिंग करावी, यासाठी रत्नागिरी पोलीस दलातर्फे आपण मिशन प्रगती सुरू करत आहोत, ज्याच्या अंतर्गत आपण जे फिर्यादी आहेत त्यांना गुन्ह्यातील प्रत्येक अपडेट आपण मॅसेजद्वारे किंवा त्यांना व्हॉट्सॲपद्वारे आम्ही त्यांचा नंबर जो असतो FIRमध्ये त्यांचा नंबर असतो, तर प्रत्येकाला आपण मिशन प्रगतीच्या अंतर्गत त्याचा अपडेट गुन्ह्यातील की तपासाचा काय प्रोग्रेस झाला, जसं आमचा IF 1, IF 2, IF 7 पर्यंत फॉर्म असतात की गुन्हा दाखल झाल्यावर त्या बरोबर त्याला मॅसेज जाईल, त्याच्याबरोबर त्याच्यानंतर सेकंड त्याचे गुन्ह्यामध्ये तपासात सपोज तिथे घटनास्थळ पंचनामा झाला असेल त्याचा अपडेट जाईल, आरोपीला अटक झाली किंवा नाही किंवा त्याला नोटीस दिली त्याच्याबद्दल त्याला इमिडिएटली अपडेट जाईल व्हॉट्सॲपवर किंवा त्यांच्या मॅसेजवर. त्यांच्याकडे मोबाईल नसेल तर आम्ही पत्र पाठवून त्यांना हे अपडेट करणार आहोत, तर जेणेकरून पोलीस विभाग हा समाजाचा ला बांधील आहे आणि फिर्यादीसाठी आम्ही त्यांना जी काही सेवा आहे ती देण्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि कटिबद्ध आहोत. हे या आमच्या मिशन प्रगतीमधून आम्ही आज इथे जाहीर करतो आहोत. दुसरं गोष्ट याच्यासाठी आपल्याला सर्वांना इथे बोलवलं की मिशन प्रतिसाद, जसं माननीय DG ऑफिसचं जे आपल्याला स्टँडिंग ऑर्डर आहे त्याच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिक सहायता कक्ष सगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थापन करण्यात आले होते, पण कुठेतरी ते काम कुठे ढिल्लं पडून जातं, त्यासाठी मिशन मोडवर हे काम घेण्यासाठी मिशन प्रतिसाद आम्ही चालू केलेला आहे. याच्या अंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी 2 हेल्पलाईन नंबर आम्ही आज जाहीर करत आहोत. तर ते 2 हेल्प, एक जुनाच आहे तो बंद झालेला होता, तो आम्ही पुन्हा ॲक्टिवेट केलेला आहे आणि एक नवीन नंबर, यासाठी 24 तास आमचे अधिकारी व अंमलदार मिशन प्रतिसादवर काम करतील आणि जिल्ह्यातील जेही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी हा स्पेशलाइज नंबर आहे, हेल्पलाईन नंबर आहे. त्यांच्या तक्रारीबरोबर इमिडिएटली पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस अंमलदार, आमचे अधिकारी त्यांना मदत देण्यासाठी तात्काळ त्यांच्या ते जिथे कुठे असतील, त्यांच्या घरी किंवा जिथे कुठे असतील त्यांना मदत देण्यासाठी इमिडिएटली पोलीस रिस्पॉन्ड करतील. या गोष्टीमध्ये कंटिन्युअस फॉलोअप घेतलं जाईल आणि आमचे पोलीस अधिकारी व अंमलदार घटनास्थळावर पोहोचल्यानंतर किंवा त्यांना जी काही मदत हवी असेल ज्येष्ठ नागरिकांना, त्यांच्याकडे पोहोचल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढून पाठवतील आणि त्यांचा जो फीडबॅक आहे त्याच्यामध्ये त्यांचा फॉर्म जनरेट करणाऱ्यांना आहे की त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि तो पोलीस डिपार्टमेंटनी कशा पद्धतीने तो सॉल्व्ह केलेला आहे. त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर त्याचा आढावा स्वतः आम्ही त्याचं मॉनिटरिंग इथून SP ऑफिसमधून करणार आहोत. अशा प्रकारे मिशन प्रतिसाद आणि मिशन प्रगती हे दोन आज आपण इथं आपल्या मार्फत आम्ही रत्नागिरीतील नागरिकांसमोर आहे जाहीर करत आहोत.
साहेब, आत्ता तुम्ही जे दुसरा मुद्दा जो सांगितला की
ज्येष्ठ नागरिकांचा नंबर.
ज्येष्ठ नागरिकांसाठी नंबर आहे 9684708316.
मोबाईलला फोन
आपल्याला देतच आहोत आम्ही प्रेस नोट आणि 8390929100.
सर, ह्याच्यासाठी काही विशेष पथकं तयार केलेत का आपण?
येस, याच्यासाठी आम्ही विशेष पथकं तयार केलेले आहेत जे की आमच्या इथं कंट्रोल रूम आणि डायल 112च्या रूममधून कार्यरत राहतील.
पण तपासाचा भाग वेळोवेळी आपण त्यांना कळवणार ना, मग त्या काही टप्पे ठरवले असतात की कसा जसा प्रगत काय जनरली किती वेळा तुम्हाला ते मॅसेज करावे लागतील, तपासातला किती टप्प्याचा भाग असू शकतो?
इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरला प्रत्येक टप्प्यानंतर CCTNSमध्ये एक फॉर्म भरावा लागतो, तो जनरेट होतो. त्या फॉर्मची अद्ययावत माहिती इथे राहते. ते त्यांनी फॉर्म भरल्याबरोबर यातून दोन गोष्टी होतील की ते CCTNSचा तो फॉर्म भरणं ते बांधील, त्याला बांधील राहील आणि तो फॉर्म तो नसेल भरत तर आम्ही त्याला तो भरवून घेऊ इथून आणि तो भरल्या भरल्या आम्ही तसं अपडेट आम्ही आपले जे फिर्यादी आहेत त्यांना आम्ही इमिडिएटली कळवू.
पण एका गुन्ह्याच्या तपासामध्ये किती वेळा तो फॉर्म भरायला लागतो तुमची काय?
कारण बऱ्याच वेळेस असं मी बघितलं की फिर्यादी इथे येत आहेत, साहेब गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक नाही केलेली, साहेब गुन्ह्यामध्ये आरोपीला किंवा घटनास्थळ पंचनाम्यासाठीच नाही आले.
हां,
तर ही जी तक्रार आहे ती तक्रारच कुठं आम्ही नाहीशी करत आहोत की एवढ्या लांबून मंडणगडहून, दापोलीवरून किंवा राजापूरहून इतक्या लांबून गोरगरीब लोक इथपर्यंत येत आहेत, त्यांना हा त्रास होऊ नये यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहोत की त्यांना तिथल्या तिथे घर बसल्या त्यांना ते अपडेट मिळावेत, त्यांचा जो न्याय आहे त्यांना तो अपडेट आहे ते मिळत राहील, जेणेकरून त्यांना माहिती राहील की त्यांनी जी तक्रार दाखल केलेली आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती आपल्याला पुन्हा मिळाली पाहिजे. तर हा फीडबॅक कुठे ना कुठे कंटिन्युअस राहील आणि हे त्याचं कम्प्लीट मॉनिटरिंग आपल्याला SP ऑफिसमधून करता येईल.
साहेब, आता आपण म्हणाल तर मिशन प्रगती आणि मिशन प्रतिसाद दोन आपण सेवा सुरू केले, तिसरा महिलांसाठी विशेष काय अशामध्ये आहे का साहेब?
नाही, मी असं नवीन काही करत नाही याच्यामध्ये की हे जे हे मिशन आहे त्याला कुठंतरी मी कॉन्सॉलिडेट करतोय, शासनाच्याच गोष्टी आहेत आणि ऑलरेडी आहे त्याला पण कुठंतरी मिशन मोडवर एक युद्ध पातळीवर राबवणं गरजेचं आहे.
अपडेट करताय.
याला एक नवीन दिशा देणं गरजेचं आहे, नवीन एनर्जी देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही हे मिशन मोडवर मिशन प्रतिसाद आणि मिशन प्रगती राबवत आहोत.
म्हणजे एकंदरीत फिर्यादीला घरपोच मिळेल तपासातला भाग एक आणि तुमचं दल पण कार्यक्षम होईल, असं दोन हेतूने ते दिसतंय का?
महिलांसाठी
येस. दुसरी गोष्ट, आम्ही एक चॅटबोट लवकरच म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करून पोलीस प्रशासन आणि समाज यातली जी दरी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. लवकरच एक व्हॉट्सअप चॅटबोट आपण डेव्हलप करणार आहोत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आपण आता महिलांसाठी, मुलांसाठी यांच्यासाठी वेगवेगळ्या हेल्पलाईन नंबर आहेत, पण कुठंतरी याचा फीडबॅक मेकॅनिझम याच्यामध्ये नाही आहे. तर एक फीडबॅक मेकॅनिझम आपण त्या चॅटबोट अंतर्गत डेव्हलप करणार आहोत. तर लवकरच आम्ही ते मिशन पण आपल्यासमोर आणू.
साहेब, आता तो आपल्याकडे 112 नंबर जो आहे त्याच्यावर तातडीनं मदत पोलिसांकडून मिळते, मग आता हा मोबाईल नंबर परत ॲक्टिवेट करण्याचं कारण काय?
मी फीडबॅकबद्दल बोलतोय की ते कॉल जातो तो होतो, याच्यात फीडबॅक नाही होत आहे. तर आम्ही हे कुठंतरी मिशन मोडवर राबवून याच्यात फीडबॅक मेकॅनिझम आणत आहोत, कंटिन्युअस मॉनिटरिंग करणार आहोत त्याच्यामध्ये, आणि ते जे डेडिकेटेड आमचे अंमलदार अधिकारी आहेत त्याच्यावर कंटिन्युअस काम बघतील.
बरं.
एक सेंट्रलाइज पद्धतीने एक कॉन्सोलिडेटेड स्वरूपात हे आपलं काम होणार आहे.
सर
सर, फिर्यादीला अपेक्षित माहिती मिळाली नाही तर त्याने काय करायचं? अपेक्षित फीडबॅक नाही मिळाला तर?
फिर्यादीचा तो फॉर्म तो आहे, तो आमच्या इथून त्याला कॉल जाईल आणि जर त्याला प्रॉब्लेम असेल तर आम्ही स्वतः कॉल करू त्याला.
सर, नॉर्मली जेव्हा एका गुन्ह्याचा तपास होतो तर त्यावेळी पोलिसांकडून असं सांगितलं जातं की तपास चालू आहे आमचा, तुम्ही काय सध्या प्रश्न विचारू नका.
आपण आता
अशा वेळी मग ती माहिती उघड करणं फिर्याद.
तपासाचा टप्पा तो ओलांडल्यावर त्यांना ती माहिती मिळणार आहे. त्याच्यामध्ये जी माहिती द्यायची आहे तीच माहिती आम्ही त्यांना देणार आहे, जी डायव्हल्ज करायची नाही ती नाही देणार आहे. तपासाचा हा टप्पा ओलांडला गेलेला आहे, आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, घटनास्थळ पंचनामा आपल्या गुन्ह्यामध्ये झालेला आहे, त्याच्यामध्ये आपलं चार्जशीट गेलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये अशी अशी जप्ती आपण केलेली आहे, जेणेकरून त्यांना एक विश्वासार्हता पोलिसांबद्दल जी आहे ती वाढावी या हेतूने आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
सर, सध्या जिल्ह्यामध्ये किती गंभीर गुन्ह्यांचा तपास प्रलंबित आहे?
त्याची माहिती आम्ही वेगळी देऊ तुम्हाला.
साहेब, आपण आता म्हणालात ना, आपण हे 2-3 जे होते तेच आपण त्याला पुनर्जीवित केलात किंवा त्याला अपडेट केलात, मग ते बंद का होते त्याचा आपण तपास करणार काय वेगळा? हे दोन्ही सेवा होत्या शासनाच्या, मग ते मृतावस्थेत का होते, ते तुम्हाला आता जीवन करावं लागले, असं काय घडलं, काय बिघडलं?
बघा, कोणत्या ना कोणत्या गोष्टीला पुनरुज्जीवन, त्याच्यात नवीन जी एनर्जी ती फुंकणं गरजेचं असतं. आम्ही फक्त त्याला एकत्र करण्याचा आणि सेंट्रलाइज पद्धतीने मॉनिटरिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे आता हे एक नंबर होता पहिले, आम्ही दोन ॲडिशनल नंबर दिले की जेणेकरून इथं एवढा दुर्गम भाग आहे, एकाच वेळी दोन लोकांना अर्जंटमध्ये मदत लागू शकते, त्यासाठी एक ॲडिशनल नंबर पण आपण मिशन प्रतिसादच्या अंतर्गत दिलेला आहे. याच्यावर आपण पूर्णपणे जी पुस्तिका आहे ती रेडी राहील की लोकांना काय प्रॉब्लेम आले नागरिकांना आणि ते आपण कशा प्रकारे सॉल्व्ह केले. तर प्रत्येक याची जी केस स्टडी आहे ती पण आपण याच्यामधून जनरेट करणार आहोत. त्याच्यामध्ये ही बुकलेट आपण जनरेट करणार आहोत की आणि ते जे खास करून ते जे फीडबॅक मेकॅनिझम आपलं, ते फीडबॅक मेकॅनिझम एक ॲडिशनल आहे याच्यामध्ये.
आणि.
आपण फोन करता पण ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, मग ते 4 दिवसांनी परत येतो. आता त्यांना ते इतक्या लांब येण्याची गरज पडणार नाही.
सर, पोलीस स्टेशनचे पण नंबर ॲक्टिवेट केले.
हां, बाबूशी.
मॅडम, ते झेरॉक्स द्या ना सगळ्यांचे जरा.
हे बरेचसे काय असते की पोलीस स्टेशनचे लँडलाईन, इथे दुर्गम भाग आहे बराचसा, त्यामुळे पोलीस स्टेशनचे लँडलाईन कुठेतरी बंद होते, बंद पडतात, वायर तुटते, मग काहीतरी एक नवीन कारण असतं की फोन बंद आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना पोलीस स्टेशनचे नंबर किंवा ते PIचे नंबर नसतात. तर आम्ही सर्व जिल्ह्यातील जे पोलीस स्टेशन आहेत त्यांना आम्ही वायरलेस टेलिफोन जे आहेत ते दिलेले आहेत सेट, आणि ते तिथेच राहतील. आणि ते आम्ही कंटिन्यू नवीन नंबर आपल्यासमोर आज इथे जाहीर करतोय. तर प्रत्येकाची याची यादी अशी आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनची, याच्यामध्ये SPच्या चेंबरच्या नंबरपासून प्रत्येक पोलीस स्टेशन आणि च्या PIच्या चेंबरमधले सगळे नंबर आपल्याला आज आम्ही जाहीर करत आहोत. अशा प्रकारे ते आपल्याला मिळून जाईल.
ते झेरॉक्स द्या. सो आपण मगाशी एक चांगला विषय मिशन.